बघा, जम्बो कार आलेली आहे.
म्या नाही कोणलं
मग आपण नाही कोणलं बा लावलं नाही दरवाजा, गेलो नाही तिकडे.
मी तर नाही. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता रातच्यानं एवढ्या रात्री व्लॉग शूट करत आहोत, कारण आपलं जे आहे पार्सल आलेलं आहे, जे आम्ही भैया आणि जिजूसाठी गाडी बोलावली होती ते आलेली आहे. विचार होता सकाळी त्याची अनबॉक्सिंग करायची, पण रावल्या नाही गेलं म्हणून आत्ताच त्याचीवाली अनबॉक्सिंग करणार आहोत आम्ही. आणि आमचा भैया बघा अनबॉक्सिंग करायला सुरुवात केली आहे, तर आपण आता हिची अनबॉक्सिंग करूया. इकडून तिकडून बॉक्स पुरा पॅक झालेला आहे, कटोकट जबरदस्त पॅक केला. हे जे आम्ही गाडी बोलावलेली आहे, हे बोलावलेली आहे बॉम्बेवरून, जे सोहिल टॉय म्हणून यूट्यूबवर चॅनल आहे त्यांच्यामार्फत ही गाडी बोलावलेली आहे. बघूया कशी निघते. तर मित्रांनो, आता आपण करणार आहोत इथे अनबॉक्सिंग. इथं धागा बांधून आहे, सुरुवात इथून करूया आपण. फुल अनबॉक्सिंग आहे.
कैची घेतली.
अबे पहिले हे कापड आहे, काय चावू इथं पोते होय, पोते आहे ना.
वेगळी म्हणा.
म्हणून थांब ना रे भैया, थांब ना, एवढा कालू दे ना, कालू दे ना. मित्रांनो, आपण जे आहे आता काढून टाकलेलं आहे.
कापू का?
हो थांब, हो काढ ना, काप काप. समोरच्या हस्ते समोरच्या हस्ते wrapping काढण्यात आहे.
भाई, हॅपी बर्थडे. भाई, happy birthday, happy birthday to you.
हो बरोबर झालं. mobile फ्लॅशवर बोट यायला लागलं तुझं. पाहू दे काय आता, आता मजा असते भैया. अनबॉक्सिंग सुरू. टान खिचाक झटाक. आता आपल्याला कापा लागते मधातून टरकन. हा तुझं बाळची आतुरता काय त्या अंदर पाहिजे. धरून दाखव, धरून दाखव.
भैया, तुले दीदी खेळायला आणलं, तिच्या पोह्याच्या तिथं बसून द्या आता ढोबल्यात.
डबे जास्त गेले की तसंच बोलून द्या.
नेवसमोर यायला टाक.
जास्त गेले तर.
ए तुझं बाळ फाडू नको सध्या, काही फाडू नको बाबा. इकडून येणार आहे नॉनसेन्स. बाबा आता इथे फाटली नाही. अरे तसं काय काय करला इथं मला करता येत होतं. मग ते एवढ्या वेळात तुम्ही 4-5 बॉक्स उचलून फेकले असते. बरं झालं ते झालं.
ये
ये बडी है, बडी है, एकदम बडी है.
त्याचं
ये जबरदस्त. यहाँ पर उद्घाटन. हे तिथं पडा. ये क्यूट अनबॉक्सिंग गाडी आलेली आहे.
त्याच्या अंदर हे बघा. उरपाटी खोलली, उरपाटी खोलली का?
नाही हो, उरपाटी खोलली आपण.
नाही.
उरपाटी झाली इंजन, उरपाट मारतेले आता.
डबल रुपा.
म्हणून काय दिसून नाही राहिली.
थांबतो थांबतो, बॉक्स उरपाटा दिला. मित्रांनो, आपली जी गाडी आहे आता उरपाटी खोलण्यात आलेली आहे का सर? उरपाटीच असते असं मला वाटते. तरी आता इले जसले तसं ओढून घेऊ इले वरतं, त्याच्यानंतर इले आपण टायर वगैरे बसून घेऊ मस्त. हे आपली गाडी आता अजून दिसायची आहे बरोबर. ए टाकल्या थांब, ए भैया दूर राय मा.
भैया आणि दीदूसाठी
हे बघा सीट.
शीट्स आणि क्यूटच बाल. ए बाबा बसू नको आत्ताच. ए वायरा हात नको लावू, वायरा.
थांब भैया.
हा दूर राहा. चला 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 चला, क्यूटच्या बालले दूर घ्या आई, चाल लवकर. ए आई
हा घे पाय, हा पाय.
हा चला, हो ठेवा, चला.
टायर छान टायर आहे, एकदम मस्त टायर आहे.
आपण ते गझल आहेत कमी गझल आहे ना समोर ते टायर.
आणि एक्स्ट्रा टायर सुद्धा दिलेला आहे तुम्हाला
हे गज नट लावा लागते नाही नट.
उचल ए छपरी उचल
त्याच्यातलं राहील.
हा
बरं. ए दाखव समोर,
हे बॅटरीचं काहीतरी आहे पण हे
उठला.
तिकडून उचल.
इंजनचं बॅटरीचं सगळं अलगच आहे.
पन्नी काढा ना पहिली ते. अ पन्नी तर काढा.
हो भाजी
नाही आता उरपाटीच करू आपण. इले उरपाटी बरेच लोक उरपाटी
नाही रे, गझल लागायचं ना. या पडला एकडा आहे पण एकडा आहे ते पाहून आता बदल झाले का?
<laughs>
घेतला नाही हो.
हा आता
माय लुटू राहिला.
ते नाही, ते हँडल आहे कोणाचं तिकडं.
हो का?
ती किती काय
याचा हे जे वायर आहे ना, हे पाईप जे आहे ना इथं, त्यातला आहे बिचारी इथं आहे ना.
एकडा आहे, हा एकडा आहे. तो लावून दिले एकडा आहे.
तीन टायर आम्ही लावलेले आहे आणि हे जे वाड आहे हे वाकलेलं आहे, त्याच्यामुळे हे जे टायर आहे थोडंसं तिरकत चाललेलं आहे. तर सोहिल भैया हे जे आपला हे आहे काय म्हणते समूह रॉड थोडा वाकलेला आहे, सरळ गेला असता चांगलं झालं असतं.
आणा बाबा आणा, ते कार्टून लावून देतो.
आम्ही प्रयत्न करत आहोत सरळ व्हायचा, पण ते काही
हो, आणि थोडीशी गाडी घासघूस झालेली आहे इकडून इकडून.
क्रॅशेस आहे गाडीला.
हा क्रॅचेस पडलेला आहे, तरी आम्ही थोडीशी नाराजी आहे, दुसरं काही नाही.
थोडीशी नाराजी.
आता गाडी सुरू झाल्यावर समजा थोडीशी आहे नाराजी का जास्त आहे नाराजी.
पण त्याची ती हे नाही ना, दोनच आहे ना.
आहे ना हो?
हा एक इथं सापडली, एक कुठे पाहिजे?
सुधारते सुधारते काय सुधारते मम्मी बाई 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 सुगा अरे मम्मी.
हे खोललं होतं आता
काय ना पटकन तू काढायला 10 मिनिटं
नाही, हे नाही बोललं.
ते रिमोटचं काय पाहिजे?
दुसरं वाटते.
इकडलं लागलं का?
लागलं लागलं.
हे लावलं, ठीक आहे. हे लावलं,
हे राहिलं आता.
हे लावलं. ती पार्ट का कोणती कोणती आहे मग समजा.
हे लावून गेलं भाऊजी, याचे काहीतरी आहे.
हे ब्रेक होय,
एकच आहे याचं वालं.
नाही, हे इथं आहे ना, अंदर दुसरी बॅटरी बाहेर
त्याच्या अंदरून नसल कुठून तरी पाय.
याची इथं आहे ना सगळ्या काय काय.
एवढं आहे ना.
नाही भाऊजी, एकच आहे बाहेर.
ती वाईट नाही कुठून घ्या खालून लावू.
त्याचा वायर पे अंदर आहे याच्या डिक्की डिक्की निघते का? नट आहे रे.
निकी निघत असेल ना रे वर तिकडून काहीतरी आहे ना डिकीले.
बैल बसून त्याच्यात
भैया भैया बस.
भैया बस.
क्यूटचे बालले गॉगल लाव त्याले.
सोडते, खाऊ नको, बस दीदी बस. सरक ग दीदी.
याची प्राइस आहे मित्रांनो, तुम्हाला जर घ्यायची असेल तर 21,000 मध्ये ही गाडी पडते तुम्हाला घरपोच.
बस ना. बघ ना, दीदी पण बसली. गाडी चालू कर बरं, गाणे लाव बरं भैया. लाव गाणे लाव, बस बस, गाणे लाव बस.
ए झोकली हो तिकडं.
Music mode.
<laughs> अबे ब्रेक दाबा लागले काय? ब्रेक दाबा लागले हे दसकट. हे बा एवढं बदमाश आहे भैया.
भैया नाही नाही, काहीच आहे नाही, ब्रेकअप आहे नाही.
हे इकडं आहे, हे वारकी वाटते.
जोकर नावाची.
तर मित्रांनो, आम्ही जे आहे गाडीची अनबॉक्सिंग काल रात्री केली होती. आता ही गाडी आमची रेडी झालेली आहे. फुल टायर वगैरे सगळं लावून सगळी रेडी झालेली आहे. हे बघा, हे सब मागं धक्का नको लावू देऊ. आमचा क्यूटचं बाळ आणि तिथं बाळ मस्त एन्जॉय करायला लागले गाडीतनी. आणि हे जे आहे चिकटपट्टी याच्यासाठी लावले, हे त्या गेटवर दाब देऊनच चढत आहे. त्याच्याच्यानं गेट तुटाची भीती होती म्हणून ते गेटले इथं दोन्ही इकडून चिकटपट्टी लावून दिलेली आहे. आणि हे कार्टून
व्हिडिओ काढला नाही का? काढले नाही ना, गाणे वाजवले जमते का नाही मग?
हे बा दिदूचा बेल्ट
हा, काय म्हणत तेवढाच व्हिडिओ आहे.
ये क्युचबाल.
काय व्हिडिओ?
तर मित्रांनो, ही जी गाडी आहे आपण आणलेली आहे मुंबईवरून, म्हणतो मुंबईवरून, मुंबई मुंबई काय आहे तर वाचलं नाही बरोबर. सोहेल टॉय आहे असं त्याच्या चॅनलचं नाव आहे.
मेडिकल सर्टिफिकेट मागते, लय मोठा गोल आहे.
यूट्यूबवर तुम्ही सर्च करता, त्याच्यापासून ही गाडी आणली आहे. त्याचा नंबर मी मेन्शन करेन इथं. आणि चांगली सर्व्हिस देते ते आणि भरोशाचा माणूस आहे, त्याच्यामुळे काही घाबरायचं कारण नाही. तुम्ही सुद्धा बुकिंग करू शकता. आपल्याला हे घरपोच पडलेली आहे
उतरते का? उतरते.
<clears throat> जवळपास <clears throat> 20.5 आणि 200 म्हणजे 20,700 रुपयाची
थांब. व्हिडिओ काढते ना.
मस्त गाडी आहे. तर आता बॅटरी आम्ही चार्जिंगवर लावली आहे. थोडी चार्जिंग कमी झाली होती म्हणून चार्जिंगवर लावलेली आहे. आणि आपला व्हिडिओ आजचा इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.